सर्वसामान्य व्यक्ती संपूर्ण आयुष्यात अनेक संकटांना, सुखदुःखांना सामोरे जाऊन स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी एक छोटंसं जग निर्माण करतो. वयाची 60 वर्ष पूर्ण करून जेव्हा तो jyesth nagrik या गटात सामील होतो, त्यावेळी त्याच्याजवळ काही महत्त्वाची कामे उरलेली असतात, जसे उरलेले आयुष्य जगण्यासाठी आवश्यक ती गुंतवणूक, उत्पन्नाचा मार्ग, जर प्रॉपर्टी असेल तर त्याचे आपल्या मुलांमध्ये वाटप करणे इत्यादी. मित्रांनो, जर नोकरी चांगली असेल, संपत्ती असेल, आर्थिक ज्ञान असेल तर आयुष्यात कोणतीही अडचण येत नाही. पण अशाही व्यक्ती असतात जे प्रॉपर्टी कमवतात, पैसे कमवतात, परंतु सर्व काही एका विशिष्ट काळानंतर मुलामुलींच्या नावे करून मुले आपल्याला सांभाळतील अशी अपेक्षा बाळगतात. सर्वच मुलं किंवा मुली त्यांच्या पालकांचा सांभाळ करत नाही किंवा त्यांना विचारत नाही असे नाही, परंतु असे करणारे पाल्यसुद्धा समाजात आपल्याला बघायला मिळतात. मग जर पालकांनी सर्व काही मुलांच्या नावे केले आहे, त्यानंतर मुलांनी पालकांना सांभाळायचे नाकारले असेल तर अशावेळी ज्येष्ठ नागरिकांचे किंवा पालकांचे संरक्षण करतो the Maintenance and Welfare of Parents and Senior Citizen Act 2007, म्हणजे माता-पिता व jyesth nagrik यांचा निर्वाह व कल्याण अधिनियम 2007, ज्यामधील सेक्शन 23 ज्येष्ठ नागरिकांना आणि पालकांना माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. हा अधिनियम किंवा कायदा काय आहे याची सविस्तर माहिती मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. व्हिडिओची लिंक तुमच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो जरूर बघा. आज स्पेसिफिकली सेक्शन 23 बाबत माहिती देण्याचे कारण म्हणजे हायकोर्टाने दिलेला निर्णय. निर्णय काय आहे, सेक्शन 23 काय आहे आणि तुम्ही त्याचा वापर कसा करू शकतात जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, ज्यामुळे या प्रकारचे माहितीपूर्ण अपडेट्स, व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, अधिनियम 2007 अशा पालकांसाठी किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी बनवण्यात आला आहे ज्यांना स्वतःच्या कमाईमधून किंवा त्यांच्याकडे असलेल्या प्रॉपर्टीमधून स्वतःचा उदरनिर्वाह करणे शक्य होत नसेल तर त्यांना तो उदरनिर्वाह त्यांच्या पाल्यांकडून म्हणजेच मुलांकडून मिळावा यासाठी अर्ज करता येतो आणि कायदेशीररित्या उदरनिर्वाहाची रक्कम मिळवता येते. आणि या अधिनियमाच्या सेक्शन 23 नुसार ज्येष्ठ नागरिकाने किंवा पालकाने हा अधिनियम सुरू झाल्यानंतर मुले त्यांची काळजी घेतील, मूलभूत सुखसोयी आणि भौतिक गरजा पुरवतील या अटींच्या अधीन राहून जर स्वतःची प्रॉपर्टी मुलांच्या नावे दान म्हणून किंवा इतर प्रकारे ट्रान्सफर केली असेल, पण त्यांची मुले त्या अटींची पूर्तता करत नसतील, म्हणजे पालकांची किंवा ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेत नसतील, त्यांच्या मूलभूत व भौतिक गरजा पूर्ण करत नसतील, तर प्रॉपर्टीचे झालेले ट्रान्सफर हे फसवून, जबरदस्तीने किंवा दडपणाखाली करून घेतले असे गृहीत धरून झालेले कायदेशीर व्यवहार न्यायाधिकरणाकडून शून्यवत म्हणजेच कॅन्सल केले जातील असा नियम आहे. म्हणजे जी काही प्रॉपर्टी ट्रान्सफर केली असेल ती पुन्हा ज्येष्ठ नागरिक किंवा पालकांच्या नावे करण्यात येईल.
आता झालं असं आहे की हायकोर्टाने एका केसवर असा काही निकाल दिला की ज्याचा थेट परिणाम पालक आणि ज्येष्ठ नागरिकांवर होणार आहे. थोडक्यात त्या प्रकरणाबाबत सांगायचे तर एका विधवा महिलेने तिच्या नावावरील प्रॉपर्टी मुलामुलींच्या नावे करून दिली, पण त्यानंतर मुलांनी आई आहे की नाही अशी वागणूक देण्यास सुरुवात केली. विधवेच्या उदरनिर्वाहाचा मोठा प्रश्न निर्माण झाला, कारण प्रॉपर्टी कायदेशीररित्या मुलांच्या नावावर ट्रान्सफर झालेली आहे आणि तिच्याजवळ उत्पन्नाचा कोणताही मार्ग नाही. काही पर्याय नसल्याने आईने माता पिता व ज्येष्ठ नागरिक यांचा निर्वाह व कल्याण अधिनियम 2007च्या सेक्शन 23च्या आधारावर मुलांविरुद्ध सिव्हिल कोर्टामध्ये सिव्हिल सूट फाईल केला, ज्यावर सिव्हिल कोर्टाने जे काही कायदेशीर करार आई आणि मुलांमध्ये झालेले होते ते नल अँड वॉइड म्हणजेच बाद करण्याचा निर्णय दिला, ज्यामुळे आता प्रॉपर्टी पुन्हा आईच्या नावे झाली असती आणि आईने त्यातून स्वतःचा उदरनिर्वाह केला असता. पण मुलाने सिव्हिल कोर्टाच्या या निर्णयावर अपील फाईल केले आणि अपील प्रलंबित असताना त्या दरम्यान जी काही प्रॉपर्टी होती ती तिसऱ्याच व्यक्तीला विकून टाकली. आता आईने पुन्हा सेक्शन 23च्या आधारावर मेंटेनन्स ट्रायब्युनल म्हणजे देखभाल न्यायाधिकरणाकडे याचिका दाखल केली, ज्यामध्ये मुले आईची काळजी घेत नाही म्हणून जे काही कायदेशीर करार त्यांच्यामध्ये झालेले आहेत, थोडक्यात प्रॉपर्टी ट्रान्सफर डीड या नल अँड वॉइड करून ते कॅन्सल करण्याचा पुन्हा निर्णय देण्यात आला आणि या निर्णयाला मुलांनी हायकोर्टामध्ये आव्हान केले, जिथे हायकोर्टाने असा निर्णय दिला, माता पिता व ज्येष्ठ नागरिक यांचा निर्वाह व कल्याण अधिनियम 2007च्या सेक्शन 23मधील सब सेक्शनमध्ये भेटवस्तू म्हणून किंवा इतर सर्व प्रकारच्या हस्तांतरणाचा म्हणजे ट्रान्सफरचा समावेश आहे, परंतु प्रॉपर्टी ट्रान्सफरचे असे कायदेशीर व्यवहार करताना त्या करारात किंवा त्या ट्रान्सफर डीडमध्ये या महत्त्वपूर्ण अटी नमूद असायला हव्या. त्या अटी कोणत्या? तर ज्यांच्या नावावर प्रॉपर्टी ट्रान्सफर होईल म्हणजे मुलं, त्यांना प्रॉपर्टी ट्रान्सफर करणाऱ्यांची म्हणजे पालक किंवा ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेणे, त्यांच्या मूलभूत आणि भौतिक गरजा पूर्ण करणे गरजेचे असेल आणि मुलं त्या मूलभूत व भौतिक गरजा देण्यास अपयशी ठरत आहेत किंवा नकार देत आहेत, या दोन अटी पूर्ण होत असतील तरच झालेले करार रद्द करता येतील. आणि या केसमध्ये आईने जेव्हा प्रॉपर्टी ट्रान्सफर केली त्यात या अटींची पूर्तता झालेली नव्हती, म्हणून हायकोर्टाने आईद्वारे करण्यात आलेली याचिका रद्द केली आणि त्यांना ती प्रॉपर्टी परत घेता येणार नाही असा निर्णय दिला. त्यामुळे तुम्ही देखील या दोन अटी लक्षात असू द्या. जेव्हा कधी तुम्ही प्रॉपर्टी मुलांच्या नावे ट्रान्सफर कराल त्यावेळी अधिनियम 2007च्या सेक्शन 23चा ट्रान्सफर डीडमध्ये नक्की वापर करा. म्हणजे मुलांनी सांभाळ करण्यास किंवा मूलभूत गरजा पुरवण्यास नकार दिला तर तुम्हाला कायदेशीररित्या तुमची मालमत्ता परत मिळवता येते, कारण हा ज्येष्ठ नागरिकांचा आणि पालकांचा अधिकार आहे. हायकोर्टाचे जजमेंट आणि अधिनियम 2007 वाचायचा असल्यास त्याची लिंक तुमच्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.